नमस्कार, महा मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक स्पेशल डिश बनवणार आहोत आणि ती डिश कोणती आहे ओळखून सांगा बरं. ही डिश मी रव्यापासून बनवणार आहे, म्हणजे आपण हे जे वडे बनवणार आहोत ते रव्यापासून बनवणार आहोत. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये हा घी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरा, हळदी पावडर आणि आता आपण हा रवा ह्या घीमध्ये भाजून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी ऑइलसुद्धा यूज करू शकता. मी घी यूज केला आहे, बट घीने छान सॉफ्ट होतात वडे. हा रवा छान भाजून घेतलेला आहे एक दोन ते तीन मिनटं. आता मी कढईमध्ये हा पाणी गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे मीठ, चिली फ्लेक्स म्हणजे सुक्या मिरचीचे तुकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर, कस्तुरी मेथी, अर्धा चम्मच घी. इथे सुद्धा तुम्ही ऑइल यूज करू शकता. आणि हे सर्व पदार्थ पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत जो आपण रवा भाजून घेतला होता तो रवा, आणि हा रवा सतत आपण परतत राहणार आहोत जेणेकरून तो छान सॉफ्ट झाला पाहिजे आणि तो कढईला चिपकला नाही पाहिजे. म्हणून या रव्यामध्ये जो मी पाणी अंदाजे ॲड केला होता, अगर पाणी वरून लागला तर तुम्ही ॲड करू शकता, पण इथे पाणी परफेक्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी वरून पुन्हा एक्स्ट्रा ॲड नाही केलेला आहे पाणी. सर्व रवा छान पलित्याने किंवा चम्मचने मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवून त्या झाकणावरती पाणी ठेवून एक दोन मिनटं गॅसच्या स्लो फ्लेमवरती हा रवा वाफवून घेणार आहोत. रवा छान आपण वाफवून घेतलेला आहे. आता आपण हा रवा थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण तयारी करणार आहोत चटणीची. चटणीसाठी लागणार आहे आपल्याला ओला नारळ. ओला नारळ मी घेतला आहे आणि कोथिंबीर, मीठ. मीठ मी इथे दोन ॲड केलेले आहेत, एक सेंधव मीठ आणि एक काळा मीठ. हा मी नारळाचा पाणी ॲड करत आहे, तुम्ही साधा पाणीसुद्धा ॲड करू शकता. आणि आपण हे सर्व पदार्थ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. याची आपण चटणी बनवलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा यूज करू शकता, मी स्किप केली आहे. रवासुद्धा छान थंड झालेला आहे. याच्यामध्ये आपण ॲड केलेला आहे तांदळाचं पीठ दोन चम्मच, सफेद तीळ, बेसन पीठ आणि हे सर्व पदार्थ ॲड केल्यानंतर रवा छान मळून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जर पाणी हवा असेल तर सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, पण शक्यतो गरज नाही पडत. असाच हाताने तो मळून घ्यायचा आहे छान, म्हणजे तो सॉफ्ट होतो. आणि याच्यात आपण गोळे करून घेणार आहोत. किंवा तुम्हाला जर पाणी ॲड करायचं नसेल तर तुम्ही हाताला तेल लावून तो पीठ तुम्ही मळून घेऊ शकता, म्हणजे हा रवा तुम्ही मळून घेऊ शकता. मी या साईजमध्ये गोळे तयार केलेले आहेत आणि आपण ह्याचे आता वडे बनवून घेणार आहोत.
या साईजमध्ये वडे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते दिसायलासुद्धा आकर्षक दिसतात आणि सेम ते मेंदू वड्यासारखे दिसतात. एक दोन पदार्थ आपण सोडले तर याच्यामध्ये सर्व पदार्थ शिजलेले आहेत आणि जे पण आपण पदार्थ ॲड केलेले आहेत ते कमी क्वांटिटीमध्ये ॲड केलेले आहेत, त्याच्यामुळे ते पदार्थ पटकन तेलामध्ये फ्राय होऊ शकतात. त्याच्यामुळे वडे कच्चे वगैरे राहण्याचा काहीच प्रॉब्लेम येत नाही. तेलसुद्धा गरम झालेला आहे आणि वडेसुद्धा बनवून घेतलेले आहेत. हे सर्व वडे आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत आणि गॅसचा जो टेम्परेचर आहे तो मीडियम किंवा फास्ट करायचा आहे अधूनमधून, कारण हे तुम्ही जर स्लो फ्लेमवरती तळलेत तर ते वडे तुटतात म्हणजे विरघळतात. त्याच्यामुळे गॅसचा जो टेम्परेचर आहे तो मीडियम फास्ट करत हे तळून घ्यायचे आहेत. हे सर्व वडे आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. हे वडे फारच सुंदर बनतात, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि घरातल्या सर्वांनासुद्धा आवडतील हे वडे तुम्ही अशा पद्धतीने बनवलेत तर. आणि हे वडे तुम्ही कशासोबतसुद्धा खाऊ शकता, भाजीसोबतसुद्धा. मी ह्याच्यासोबत चटणी बनवलेली आहे, त्याच्यामुळे मी हे चटणीबरोबर सर्व करणार आहे. तर आजचा हा वड्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.